सातारा शहरातील तालीम संघाजवळ असलेल्या एका प्लायवूडच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीत मोठ्या प्रमाणात प्लायवूड जळून खाक झाले. मात्र सातारा नगरपालिकेच्या अग्निशामक दलाने ही आग विझवण्यात यश मिळवले. या आगीमध्ये लाखो रुपयांचे प्लायवूड जळून खाक झाले. सणासुदीच्या तोंडावर खाद्यतेलाच्या किमतीत वाढ. खाद्यतेलाच्या किमतीत प्रति किलो 20 ते 25 रुपयांनी वाढ. कोणी कितीही सांगितले तरी आता माघार नाही. माझ्या माघारीचे दोर जनतेने केव्हाच कापलेत. त्यामुळे तुमच्या भरवशावर आगामी विधानसभा निवडणूक लढणारच, असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अमितदादा कदम यांनी मेढा येथे केला. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे काही सहकारी बंधू पंढरपूर येथे धनगर समाजातील आरक्षणासंदर्भात उपोषणाला बसलेले आहेत. या आरक्षणाबाबत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा जाहीर पाठिंबा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाची उघडीप असून कोयना धरणातही पाण्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे धरणाचे दरवाजे बंद करून पाण्याचा विसर्ग थांबवण्यात आला आहे. पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक्सने पाणी सोडण्यात येत आहे. तर धरणात 104.38 TMC पाणीसाठा झाला आहे. फलटण तालुक्यातील निरगुडी गावातील महात्मा फुले नगर येथे गणेशोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी वस्तूचे वाटप आणि मंडळातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून केली. प्रास्ताविक महेंद्र गोरे यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोरेगाव विधानसभा मतदारसंघात आरोप प्रत्यारोप शिगेला पोचला आहे. कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष आणि शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांनी शरद पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. कोरेगावचे आमदार पोलिसांना हाताशी धरून सूडबुद्धीने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तडीपार करायला लावतात, असा आरोप आमदार शशिकांत शिंदे यांनी केला होता. त्याला प्रत्युत्तर देताना आमदार शशिकांत शिंदे हे शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेले गुन्हेगार आहेत. स्वतःला माथाडी कामगार भासवून आणि 72 हजारापेक्षा कमी पगार दाखवून त्यांनी वाशीमध्ये 6 कोटीचे घर घेतलं, असा गंभीर आरोप कृष्णा खोरे उपाध्यक्ष तथा आमदार महेश शिंदे यांनी केला.
सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. शेतातील मोटार सुरू करण्यासाठी गेलेल्या 18 वर्षाचा मूकबधीर मुलगा बंधाऱ्यात बुडल्याची घटना माण तालुक्यातील म्हसवडमध्ये घडली. हणमंत मोहन शेंबडे, वय 18, राहणार शेंबडे वस्ती, म्हसवड असे मृत मुलाचे नाव. दुर्दैव म्हणजे ही घटना त्याच्या मूकबधीर असलेल्या आईच्या डोळ्यासमोर घडली. मूकबधीर असल्याने मुलगा आणि आईला आरडाओरडाही करता आला नाही. विधानसभेचा बिगुल वाजला नसला तरी सातारा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. मतदारसंघाची मतमोजणी डिस्ट्रिक्ट मार्केटिंग फेडरेशनच्या गोडाऊनमध्ये होणार असल्याचे निश्चित झाले आहे. या निवडणुकीत सातारा आणि जावली तालुक्यातील 464 मतदान केंद्रावर सुमारे 3,41,833 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या निवडणुकीसाठी सुमारे 3600 कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. सातारा तालुक्यातील एकीव धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या काही जोडप्यांवर रविवारी सकाळी मधमाशांनी हल्ला केला. या मधमाशांच्या हल्ल्यात 6 ते 7 जण जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कोरेगाव तालुका नागरी सत्कार समितीच्या वतीने खासदार नितीन पाटील यांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते म्हणाले, आगामी 25 वर्ष तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशिवाय पर्याय नाही, असे प्रतिपादन जिल्हा बँक अध्यक्ष व खासदार नितीन पाटील यांनी केले. सातारा शहरात गणेश विसर्जनासाठी बुधवार नाका या मुख्य विसर्जनस्थळी 110 टनी क्रेन तैनात करण्यात आली आहे. श्री गणेश विसर्जनासाठी नागरिकांना कोणत्याही अडचणी निर्माण होऊ नये यासाठी मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी 9 पथके तयार केली आहेत. त्यामध्ये सुमारे 229 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. विसर्जन मार्ग तसेच विसर्जनस्थळी CCTVचा वॉच राहणार आहे. ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून वाईतील ऊस वाहतूकदाराची तब्बल 20 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने ॲक्शन घेत संशयित मुकदमाला पुणे येथे बेड्या ठोकल्या. संशयिताला न्यायालयात हजर केले असता त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अनिल बंडू धोत्रे, राहणार टाकरवन, माजलगाव, जिल्हा बीड असे अटक केलेल्या संशयित मुकदमाचे नाव आहे. वाईतील संतोष जायगुडे व विजय दमदाडे यांनी याबाबत तक्रार दिली आहे.